तुमचे पप्पा
काय म्हणाले अर्पिता?
ते शेजारणीला अजीबात मिरच्याला धक्का लावू द्यायच नाही.
काय झालं?
तिला तुम्ही नीट प्रेमानं सांगा.
अगं प्रेमानं सांगितलं तर ती मेहुणी, तू पण प्रेमानं राहा. प्रेमानं सांग, तुझी लाडाची बहीण आहे माझी लाडाची म
ती बहीण आधी होती, आधी होती, आता बहीण नाही, शेजारनी झाली आपली. शेजारला शेजारी खपत नसतो.
असं म्हणते होय.
हम्म ती मला काय सांगत नाही, अजिबात मिरचीला हात सुद्धा लावू देत नाही. ती माझी मिरची आहे.
अगं तुझीच मिरची असू दे, तूच लावलेली हिरवी मिरची मला पण माहिती आहे, झाडं पण तूच लावले ती, पाणी पण तूच दिले, पण काय होतंय नेलं म्हणून एका दिवस हिरव्या मिरच्या खायला?
अजिबात नेऊ द्यायच नाही, माझी मिठाची मिरची आहे.
असं म्हणते होय.
हा, मग ती नेले मी का खाऊ? इकत इकत आणावं लागल मिरची मला.
तिनं नाही नेल्यावर होय. अगं तू कशाला तू कशाला टेन्शन घेते? तिनं नाही मी नेली मिरची तर मी तुला घरी नेऊन मस्तपैकी त्याला तळून देतो.
तसलं काय सांगू नका मला.
शेवटी ती लाडाची मेहुणी, काय होतंय त्याला मेहुणीला करून दिलं म्हणून.
मला मिरची करून खायला लागतंय.
बरोबर खा मग तू पोटभर मिरची करून.
मला मिरची खायची आहे.